सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग नऊशे चोवीस. अवघाची आकार ग्रासियेला काळे, एकची निराळे हरीचे नाम. अवघाची आकार ग्रासियेला काळे, एकची निराळे हरीचे नाम. धरुनी राहिलो अविनाश कंठी, जीवन हे पोटी साठविले. धरुनी राहिलो अविनाश कंठी, जीवन हे पोटी साठविले. शरीर संपत्ती मृगजळ भान, जाईल नासून खरे नव्हे. शरीर संपत्ती मृगजळ भान, जाईल नासून खरे नव्हे. तुका म्हणे आता उपाधीच्या नावे, आणियला देवे वीट मज. तुका म्हणे आता उपाधीच्या नावे, आणियला देवे वीट मज. अवघाची आकार ग्रासियेला काळे, एकची निराळे हरीचे नाम. अर्थ, या अभंगात महाराज नामाचा महिमाच सांगत आहेत. ते म्हणतात, जेवढा दृश्य आकार आहे तेवढा सर्व काळाने ग्रासलेला आहे, पण हरीचे नाम मात्र वेगळे आहे. म्हणून ते अविनाशी नाम मी कंठी धरून राहिलो, म्हणजेच त्याचा जप करीत राहिलो आणि नामरूपी जीवनच मी माझ्या हृदयात साठवले. शरीरादी सर्व गोष्टी क्षणिक आहेत, त्याचा जप करीत राहिलो आणि नामरूपी जीवनात मी माझ्या हृदयात साठविले. शरीरादी सर्व गोष्टी क्षणिक आहेत, मृगजळाच्या भासाप्रमाणे भ्रामक आहे, म्हणून त्या खऱ्या नाहीत. देवानेच मला प्रपंच उपाधी म्हणजेच मोठी तुच्छ गोष्ट आहे असा अनुभव आणून दिला आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग नऊशे पंचवीस. बोलण्याची नाही आता देवाविन काही, बोलण्याची नाही आता देवाविन काही. एकसारे केला नेम देवा दिला क्रोध काम. एकसारे केला नेम देवा दिले का क्रोध काम. पाहे न ते पाय जीव जोवरी हे दृष्टी धाय.
पाहेन हे पाय जोवरी हे दृष्टी धाय. तुका म्हणे मने हेची संकल्प वाहने. तुका म्हणे मने हेची संकल्प वाहने. पाहेन ते पाय जोवरी दृष्टी धाय. पाहेन ते पाय जोवरी हे दृष्टी धाय. तुका म्हणे मने हेची संकल्प वाहने. तुका म्हणे मने हेची संकल्प वाहने. बोलणेची नाही आता देवाविन काही. एकसरे केला नेम देवा दिले क्रोध काम. अर्थ आपण काय केले ते महाराज सांगत आहे. देवाशिवाय अन्य काहीच गोष्टी बोलायच्या नाहीत असा नियम केल्यावर मी देवाला माझे काम क्रोध अर्पण केले आहेत. आता माझ्या दृष्टीची तृप्ती होईपर्यंत मी देवाचे पाय पाय पाहीन असा संकल्प माझ्या मनात कायमचा आहे. पंढरीनाथ महाराज की जय. तुकाराम महाराज की जय. भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.